नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी साधी आणि सोपी आणि चवीला तितकी सुंदर अशी डाळीची भाजी करून दाखवणार आहे. भाजी म्हणजे मी आमटी करणार आहे. त्याच्यासाठी बघा मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे, समप्रमाणात घेतलेली आहे. जर तुम्हाला तुरीची डाळ टाकायची असेल तर तीही तुम्ही टाकू शकता. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आज बघा चालू केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकल्यावर बघा कांदा आणि टोमॅटो टाकते. साधारण मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आणि एक टोमॅटो घेतलेला. तर मस्त मध्ये ह्याला हलवून घेते. आता बघा ह्याच्यामध्ये मी हे आमचं घरगुती लाल तिखट आहे, हळद आणि मीठ टाकते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये आमचं कांदा मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला. ह्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे सर्व असतात. मी काय टाकणार नाही एक्स्ट्रा गरम मसाले वगैरे, खूप असं तिखट लागतं. मग तुमच्याकडे नसेल कांदा लसूण मसाला तर तुम्ही टाकू शकता. आता ह्याला स्लो गॅस करते आणि मस्त मध्ये शिजवून घेते. डाळ बघा छान अशी शिजलेली आहे. स्लो गॅसवरच डाळ शिजवायची मस्त मध्ये, म्हणजे घट्ट होते चांगली अशी. एका साईडला पाणी आणि एका साईडला डाळ असं होत नाही. आता गॅसवर बघा मी कढई ठेवलेली आहे आणि तूप टाकलेलं आहे. मी तुपाची फोडणी देणार आहे. आता जिरी टाकते. जिरं बघा चांगला असं फ्राय झालेलं आहे. आता हा लसूण टाकते. तुम्ही तेलामध्येही करू शकता, पण तुपामध्ये छान लागते, मस्त असं चवीला खूप छान लागते. कढीपत्ता टाकते. लसूण बघा छान असा फ्राय झालेला आहे. जास्त लाल करायचा नाही. आणि ही डाळ टाकायची याच्यामध्ये. डाळ बघा मी सर्व टाकून घेतलेली आहे कढईमध्ये. आता ही खूप घट्ट आहे, मी पाणी टाकणार आहे. मस्त मध्ये बघा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, जास्त करून चपातीबरोबरच ही डाळ छान लागते, किंवा जिरा राईस, प्लेन राईस मस्त लागते. हे बघा मी अशी केलेली आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही. अजून याला शिजायचं आहे थोडंसं. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, चवीला खूप छान लागते ही डाळ. मस्त मध्ये कांदा टोमॅटोचा रस सगळा डाळ शिजताना डाळीमध्ये उतरतो, त्याच्यामुळे मस्त लागते. आणि वरून तुपाची फोडणी खूपच छान लागते. डाळ बघा छान अशी शिजलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. मी लाल तिखट काय जास्त टाकलेलं नाहीये.
आम्ही तिखट जास्त खात नाही. तुम्हाला जर जास्त लाल कलर हवा असेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता जास्त. हे बघा, मस्त मध्ये डाळ झालेली आहे, छान अशी घट्ट झालेली आहे बघा. कोथिंबीर फक्त जरा जास्त टाकायची. तर कशी वाटली तुम्हाला मी बनवलेली रेसिपी हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.